ही जोड आहे का?
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर का? चौऱ्याहत्तरच्या भावाचे काय? दादाला कसे शेट आहे?
सहा सात आठ चौऱ्याहत्तर.
सगळं सहा सात दाते आहे का? हे पण चौऱ्याहत्तरला का? हा सिंगल आहे का? हे पू हे पूर्ण आपले दावण आहे का?
धुतले नाही चुतले नाही, पूर्ण संगमनेरून आले रात्री. धुतले नाही चुतले नाही, मुकरदमाचे बैल आहे.
हे का?
हा, पट्ट्याचे बैल आहे.
काय भावाचे सगळे लाटचं लाट दे?
बत्तीसच्या भावाने मागू राहिले, बत्तीसच्या भावाने.
किती? बत्तीसच्या भावाने.
हा, पुरा लाख.
सगळं ऊसतोडीच्या बैल आहेत ना?
तो घाबरी उलटा बनाचा सुटला. काका बाजूला थोडं कोणा भाऊ बाजूला.
या पुढं.
काका इकडे घे त्याला. रेडी कामात या इकडे.
अं, दाताला कशी जोड झालं यांचं व्यवहार?
दाताला चार चार दात भाऊ. हा यांचं आहे भाऊन त्यांना दिली. येऊ द्या येऊ द्या पुढं. दोन हप्त्यापासून वापस जात होते ते.
ठीक आहे.
हो ते म्हणे एक नंबर जोडी आले हो.
दादा कोणत्या गावाचे?
कुंदलगाव.
नाव काय तुमचं?
हनुमान उत्तम पिसे, चांदवड तालुका.
तालुका? काय भावात घेतली जोड?
एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधराशे भावाने का? बरोबर आहे का शेठ? एक लाख पंधरा.
हो एक लाख पंधरा. ते खोटं काय बोलायचं मग, जे ते सांगायला.
<laughs> बरोबर बरोबर. शेठ जोडी दाखवा ना थोडं पुढे. दाताला कशी शेठ जोड?
चार चार दाती. चार चार लाख म्हणजे एक हा दोनच दाती अजून तो चार दाती आहे बा.
चार चार जाते का? हा दोन आहे का?
हा हा तो चार आहे.
कामाची गॅरंटी काय राहील शेठ?
गाड्या गुड्याची बोली त्यांना.
गाडीचं बोलली त्याला.
दोन दिवस कसं राहतं, नवीन माल येतो ना, आपण कसं जोड्या फोडून फोडून लावतो.
बरोबर.
काढून घे त्याला. तार तो थांब थांब राहू दे.
ठीक आहे ठीक आहे, असं राहू दे.
हा धर पिंटू. हा राहू दे उभा.
हा.
हो गाडी बाजूला घे. हळू हळू हळू. बुलेट ते फुट बैलच फुट पळते ते.
शेठ, एक नंबर जोडीचं का वापर आहे?
हा सांगायला एक चाळीस सांगतो, पण लाखाच्या अंदर भरा देऊन टाकू.
जाऊन किमती सांग ना. हा. दाताला?
सहा सात आहे.
ही समोरची जोड?
तू समोरची जोड चार चार जाते.
ऑफर काय आहे?
सांगायला एक लाख पंधरा हजार.
एक पंधरा का?
हा, करून टाकू कमी जास्त.
ही जोड?
याची एक लाख अकरा हजार आहे.
एक लाख अकरा का? ठीक आहे, ठीक आहे. दाताला कसे शेटी?
हे दोन दोन दाती आहे.
दोन दोन दाते का?
हा, हे चार चार दाती.
हे चार चार दाते. ठीक आहे, ठीक आहे.
काढा मागून काढून देऊ.
थांबा एक मिनिट. एवढंच मला का?
हे काय हे ना.
हे पण आपले का?
हा, आपलेच आहे ना.
दाताला कसे शेटी?
हे सहा सहा.
सहा सात दाते का?
हा, तो बी सहा सात.
सहा सहा आहे का? ऑफर काय सिंगलचं?
हे सिंगलचे का?
हा.
सांगायला एकावन्न हजार.
आणि याचं, ही जोडीचं?
यांचे एक अकरा.
एक अकरा. शेवट काय होईल काहीतरी?
होईल ना कमी असतं सगळं.
सगळ्या कामाची बोल राहील ना यांची?
हा, गाडी वकरा कंप्लीट.
हे वासर आपल्या का पुढे?
हा, ते पुढचे बी.
दाखवा ना शेठ. दाताला कशी आहे?
हे न- दोनदा चार हजार.
दोन चार आहे का?
हा.
कामाची बोली राहील का सगळे?
हा, गाडी वकरा चालू आहे.
चालू आहे ना? ऑफर का शेठ?
कोणता मागास? मोठा छोटा?
सांगायला एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव का?
केवढं मागतो?
हा.
पंचवीसला पंचवीसला मागतो, चाळीस नेमकं सांगतो.
पंचेचाळीस.
पंचेचाळीसला का? दाताला आदतमध्ये काय? दोन दाते का?
मागाव नेमकं मागा तुम्ही बी, तुम्ही नेमकं सांग रे भाऊ, जवळ जवळ सांगा.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार शेठ. शेठ, किती जोडे आणल्या आपण आज?
आज अं, तीनच जोड्या आहे. बैल आहे पण बैल घरी आहे आपल्या.
घरी आहेत का? अं, या जोडीची किंमत सांगा ना.
या जोडीत सांगायला एक लाख वीस हजार सांगते.
एकवीस का?
हा, दाताला सहा सहा आहे दोन.
दाताला? समोर आला होईल ना कमी अजून?
होईल कमी जास्त.
हा, ही जोडी?
ही जोडी सांगायला एक लाख एक हजार रुपये, पण फायनल ऐंशी हजार रुपये.
हां. ऐंशी हजाराला. ये?
तिचे सांगायला पंच्याण्णव हजार रुपये, ती पंच्याहत्तर हजार करू.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे.
गाडी घाबरी जात असेल.
तो घाबरी उलटा बनाचा सुटला.
दादा भाऊ, यावर चालू का?
भाऊ, ती एक जोडी दिली आता. हा, तिचा व्हिडिओ काढ.
ठीक आहे, दाखवा ना काय. याच्यावर चालू ना?
नाही, याचा व्यवहार चालू आहे आता.
दाताला किती हा?
काय मोनू, दोघी गोऱ्या सोडून आण.
दाताला किती आहे? सहा दात आहे का?
झोपी दे सोडून, झोपी दे. अरे झोपी दे सोडून.
हा जोडीचा आहे मित्रांनो त्याचा.
मोजले आठ दात बी मोजले. तो आहे ना बरं का, हे तुम्ही नाक पाहिला ना, नाक म्हणजे टोचेल तो टोचणार आणि बा ते का फाटेल नाही, नाचलेले कच्चा आहे तो. आम्ही मोरके लावायला नाचलेले कच्चा आहे तो.
शेठ, ही जोडीचा वापर आहे, समोरची जोडी ना सिंगल तो आणि त्याचा जोडीचा काय वापर शेठ जोडीचा?
हा, त्याच्या जोडीचा आहे. ही एक ही एक जोडी दिली ना, ही बाई, ही बी दिली बा.
नमस्कार शेठ. शेठ, आज फक्त दोनच जोड्या आल्या का? दोनच जोड्या आपल्याकडं आज?
हो, दोन जोड्या. पहिला बाजार आहे, दोनच बाजार.
पहिलाच बाजार आहे का आज?
हो, पहिला बाजार.
याच्या पुढे बैलच राहतील का आपल्याकडं?
हा,
हा, दात
कसे दाताले?
जातात चार सहा सहा आणि चार.
सहा आणि चार आहेत का? ही जोड दाताला पुरे आहेत का?
ते पुरे
सोडा ना.
सहा जाते, चार जाते, चार सहा पुरे आठ आहे.
सहा दात, चार दात आहे. ऑफर का सांगितलं?
त्यांचे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये का?
हो, यांचे नव्वद हजार
नव्वद हजार
सांगायचे आहेत.
सांगायचे आहेत का? होईल ना अजून यावर असं कमी?
व्यवहारात मागं पुढं होईल.
नमस्कार शेठ.
नमस्कार.
शेठ, आज किती जोडे आहे आपल्याकडं?
सत्तावीस.
सत्तावीस बैल आहेत सिंगल.
सहा विकले.
सहा विकले का? काय भाव दिले शेठ ते?
सहा विकले, दोन सहासष्टला दिले, तीन चौऱ्याहत्तरला दिले.
हा, तीन चार रात्रीला दिले. आता हे सिंगल आहे का?
हा, एक सिंगल याच्या जोडीच्या बत्तीसला दिला,
बत्तीसला दिलं का? याचा शेवट काय होईल आपला?
दहावी तीसला.
तीसला. ही जोड आहे का?
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर का? चौऱ्याहत्तरच्या भावाचे काय?
हा, सहा सात आठ.
दादाला कसे शेठ हे? सगळं सहा सात दात आहे का?
हे बी चौऱ्याहत्तर
हे पण चौऱ्याहत्तरला का? हा सिंगल आहे का?
सिंगल आहे.
हा पण चौऱ्याहत्तर.
पस्तीसला मागू राहिल्या, चाळीस.
याला का? हा चाळीसला. सगळं ऊसतोडीच बैल आहेत ना?
हा, हे संगमनेरून ऊस तोडून आले. धुतले नाही चुतले नाही, पूर्ण संगमनेरून आले रात्री.
हे पू हे पूर्ण आपले दावण आहे का?
धुतले नाही चुतले नाही, मुकरदमाचे बैल आहे.
हे का?
हा, पट्ट्याचे बैल आहे.
काय भावाचे सगळे लाटच्या लाट दे?
बत्तीसच्या भावाने मागू राहिले, बत्तीसच्या भावाने.
किती? बत्तीसच्या भावाने.
हा, पुरा लाट
सगळं ऊसतोडीचे बैल आहेत ना?
बैल आता उतरले, धुतले नाही धुतले नाही, संगमनेरून आले, संगमनेरून आले.
चालू गाडी उतरले का? टोटल सत्तावीस बैल आहेत का?
सत्तावीस बैल आहे, सहा सात विकले, बाकीचे नाही, बाकीचे विकले.
बाकीचे ऐकलेत का?
पुरा शेठ व्यापारी एकदम चांगला व्हिडिओ यायला पाहिजे.
टेन्शन नाही घ्यायचे तुम्ही ना.
आज बाजार मी गिरिक मिरिक येतं की नाही आज काय नाही?
लई कडक बाजार झाले.
कडक बाजार आहे का?
आता आखाजी आली, कडक बाजार झाले, माल भेटणार नाही.
नाही का?
बस एवढा बाजार.
आता वासरांचा मिसरांचा कधी एक बंद झालेत का?
वासरं बंद झाले आता. बैल बैल फक्त बैल, वासरं बंद झाले आता.
बैला का फक्त शेती कामाला?
आता शेतीसाठी मे लागला,
आला का? ठीक आहे.
त्याच्यामुळं आता.
शेठ, आपला नाव मोबाईलवर सांगा ना.
बुराशेठ व्यापारी, नव्याण्णव सातशे पंच्याऐंशी एकशे एकोणचाळीस.
हं. शेठ, आपल्या दावणीला पण भेटतील का पहिलं?
मग दावणीला आहे ना, घरी घरी पण आहे नागद रोड.
आहेत का? आप नागदरोला का आपण आपले दावण? ठीक आहे, ठीक आहे. गोलू, दाताला किती आहे रे? हा, सहा सहा दाते का? थोडा घे ना पुढं मोकळा, एका साईडला घे ना.
आवाज बोल, आवाज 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 आहे.
शेठ, दाताला सहा आहे का?
सहा सात आले आय. ओ दादा, मग मग आज पैसे घेणार नाही. दोन दिवस दोन दिवस त्यांना आपण घ्यायचं, मग द्यायचे पैसे.
शेठ, जोडीचं काय वापर आहे?
हो, सांगला साहेब, एक लाख पाच हजार रुपये.
एक पाच आहे का?
हो हो, सगळ्यांची बोली दादा, मार्क्या पैसे सगळी बोली करू आपण.
सगळ्या कामाची गॅरंटी ना? ही मागची जोड आपलीच आहे ना?
ती बी आपली जे.
दाताला कशी शेटी?
सहा सहा ते सहा सहा.
सहा दाते का?
त्यांचे एक्क्याण्णव हजार सांगायला.
हे सांगायला काय नाही का? ठीक आहे, ठीक आहे.